अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
कुरुंदवाड माळभाग येथील गणेश नगरमध्ये बंद घराचा कडी कोयंडा तोडून चोरी करून चोर पसार झाले. या चोरीनंतर चोरांनी त्याच मध्यरात्री 3 ते 4 ठिकाणी चोरी केल्याचा प्रकार घडलाय. या चोरीमुळे नागरिकांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कुरुंदवाड येथील कॉलेज रोड माळभाग परिसरातील गणेश नगरमध्ये राहणारे सेवानिवृत्त सैनिक राजेंद्र चौगुले हे आपल्या कुटुंबासह प्रवासाला गेले होते. या संधीचा अज्ञात चोरट्यांनी घर बंद असल्याचा फायदा घेत रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन कडी कोयंडा तोडून घरात शिरले. घरातील कपाटातील सामान अस्ताव्यस्त करत चोरी केली. तर मनीषा सतीश पंढरपुरे या जांभळी येथे आपल्या माहेरी गेल्या होत्या. यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली. याशिवाय या परिसरात आणखी 3 घरांची घरफोडी झाली आहे. चोरीची माहिती येथील पोलिसांना दिली असली तर किरकोळ चोरी झाल्यानं सायंकाळपर्यंत तक्रारदारांनी रितसर तक्रार दिली नसल्याचं चोरीची नोंद झालेली नाही. कुरुंदवाड येथील शहरातील माळभागातील गणेशनगर तसंच दत्तनगर माळभागात रविवारी मध्यरात्री बंद घराचे अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 ठिकाणी घरफोडी केली. यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. चोरी किरकोळ स्वरूपात झाल्यानं सायंकाळपर्यंत चोरीची फिर्याद दिलेली नाही. त्यामुळे तेथील पोलिसात चोरीचा गुन्हा नोंद झाला नसला तरी पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासतायत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.